मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात आली आहे भन्नाट एक अशी योजना, ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेमार्फत मिळणार महिलांना वर्षाला तीन सिलेंडर मोफत. मित्रांनो, ही योजना खूप कामाची आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेतून लाभार्थ्याला तीन घरगुती गॅस सिलेंडर देण्यात येणार आहेत, पण ही योजना सर्वांसाठी लागू नाही. या योजनेसाठी काही नियम व अटी लागू आहेत. या योजनेतून छप्पन लाख सोळा हजार महिलांना लाभ मिळणार आहे, अशी माहिती राज्य सरकारकडून मिळाली आहे. अजित पवार यांनी केलेली ही घोषणा आहे. खरं तर आपल्या राज्यातील महिलांसाठी दिलासादायक घोषणा आहे. या योजनेसाठी पात्र तेच लाभार्थी ठरतील ज्यांच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे, म्हणजेच बीपीएल वाले लाभार्थी पात्र ठरतील आणि पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात ह्या तीन सिलेंडरचे पैसे जमा होतील. या योजनेतून तब्बल सोळा लाख छप्पन हजार महिलांना लाभ मिळणार आहे. ज्या महिलांकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि महत्वाचे म्हणजे गॅस सिलेंडर पुस्तक हे महिलांच्या नावाने असेल तरच हा लाभ मिळेल. ज्या पुरुषांच्या नावाने गॅसचे पुस्तक आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. ही योजना फक्त महिला वर्गांसाठीच लागू आहे. आणि मित्रांनो, या योजनेसाठी अजून ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म चालू झाले नाहीत. चालू झाल्यास तुमच्यापर्यंत हे अपडेट नक्की पोहोचेल, परंतु त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे. मित्रांनो, राज्य सरकारकडून मिळालेली ही सर्वात मोठी अपडेट होती.